माननीय छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली बीडला सत्ता तारखेला होणार त्या मेळाव्याला असंश या बीड जिल्ह्यातील मायबाप जनता ओबीसीशी उपस्थित राहणार पहिल्यापासून मी सर्वच जातीच्या आरक्षणाच्या लढाईत उपस्थित राहिले त्यामुळं स्वाभाविकच ज्यावेळेस ओबीसीच्या आरक्षणाला कुठंतरी धक्का पोहचतो या या हा समजनायक खात्री आता ओबीसी समाजामध्ये झालेली आहे त्यामुळं या सतरा तारखेच्या मेळाव्याला मी स्वतही उपस्थित राहणार आहे याच्याऐेत सुभाष राऊत परवा दिवशी माझ्याकडे यूध निमंत्रण देऊन गेले आणि काल स्वतः भुजबळ साहेबांनी सुद्धा मला फोन करून या मेळाव्याला उपस्थित राहण्याच्या संबंधी विनंती केलेली आहे त्यामुळं लहान मेळाव्याच्या दिवशीही माझं स्पष्ट म्हणणं होतं की मराठा समाजाचं आंदोलन आणि ओबीसीचं आमचा विरोध कुणालाही नाही आहे कुणाला देण्याच्या संबंधी आमचा विरोध नाही आहे तर ओबीसीच्या आरक्षणाला तत्काळ लागला नाही पाहिजे याच्यासाठी मात्र आमचा व्यक्तीच विरोध त्यामुळं या एल्गार मेळाव्याला मी स्वतः उपस्थित राहणार आहे हे निश्चित आहे